शरीर एक प्रेमकथा भाग पहिला. गँग रेप आणि ब्रुटल मर्डर, कौर्याची परिसीमा गाठणारा अमानुष बलात्कार आणि अतिशय निर्दयीपणे खून, या शहरात याआधी अशी घटना घडली नव्हती. सरकारी इस्पितळाच्या वॉर्डमधून चालताना डॉक्टर साहेबांच्या तोंडातून बाहेर पडलेल्या त्या वाक्यावरून घडलेल्या घटनेची गंभीरता लक्षात येत होती. सकाळचे अकरा वाजून गेले असले तरीही हवेतील गारवा कमी झाला नव्हता. साधारण दोन अडीच तासापूर्वी हॉस्पिटलमध्ये आणलेल्या त्या मृतदेहाचं प्राथमिक परीक्षण करून डॉक्टर सुन्न झालेले. रूमचा दरवाजा उघडून दोघेही आत आले. इन्स्पेक्टर साहेबांसोबत असलेले दोन दोन कॉन्स्टेबल मात्र दरवाजाबाहेरच उभे राहिले. समोर बेडवर सफेद कापड्यात झाकून ठेवलेला मृतदेह पाहून इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्या डोक्यावरील पोलीस कॅप काढून काखेत धरली आणि म्हणाले, खूपच भयंकर प्रकार आहे हा. But this corpse is trying to tell you something. Doctor साहेबांचं हे वाक्य ऐकून इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्या भुवया उंचावल्या. Are you serious? होय. बेडवर ठेवलेल्या तरुणीच्या निष्प्रभ शरीराकडे पाहत इन्स्पेक्टर साहेब बेडजवळ गेले. शरीरातील रक्त शोषून घ्यावं तसं अंग अशक्त होऊन पांढरं पडलेलं. जगण्याची आशा सोडलेल्या डोळ्यातून अश्रूंनी वाहणं देखील बंद केलं असलं तरी गालावर सुकलेले व्रण सारं काही सांगून जात होते. मानेवर, गळ्यावर, छातीवर दिसणारे काळे डाग आणि चटके दिल्यानं नाजूक त्वचेवर उठलेले फोड तिच्यावर झालेल्या अत्याचाराची ग्वाही देत होते. इन्स्पेक्टर साहेबांच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहत डॉक्टर त्यांना म्हणाले, सगळ्याच गोष्टी फोनवर सांगता येत नाहीत, म्हणून तुम्हाला मुद्दाम इथं बोलावून घेतलंय. म्हणजे मला नाही समजलं. ते समजावं म्हणून तर तुम्हाला इतक्या तातडीने इथं बोलवले. जवळपास तासभर झाला, पण अजूनही इन्स्पेक्टर साहेब आणि डॉक्टर दोघं बाहेर आले नव्हते. त्यामुळं दरवाजाबाहेर उभं वाट पाहून कंटाळलेला एक कॉन्स्टेबल सोबतच्या दुसऱ्या कॉन्स्टेबलला म्हणाला, इन्स्पेक्टर साहेबांनी पार्ट टाईम पोस्टमार्टमचं काम पण करायला सुरुवात केली काय? नाही म्हणजे तास झाला, दगडं पण तिकडंच आणि गोपन पण तिकडंच. मृतदेहाच्या चेहऱ्यावर सफेद कापड झाकत इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्या काखेत धरलेली पोलीस टोपी डोक्यावर चढवली आणि डॉक्टरांकडे पाहिले. तसे डॉक्टर म्हणाले, आता सारं काही तुमच्या हाती आहे. रिपोर्ट्स कधीपर्यंत मिळतील? उद्या सकाळपर्यंत डिटेल्स पोस्टमार्टम रिपोर्ट तुमच्या हातात असेल. डॉक्टरांचं बोलणं ऐकून इन्स्पेक्टर साहेबांनी किंचित मान डोलावली आणि झपाझप पावले टाकत हॉस्पिटलमधून बाहेर पोलीस व्हॅनमध्ये येऊन बसले.
संथ गतीनं त्यांची व्हॅन हॉस्पिटलच्या आवारात असलेल्या लोकांच्या गर्दीतून बाहेर पडू लागली. एक ना अनेक प्रश्न त्यांच्या डोक्यात घुमत होते. तशा आजवर बऱ्याच केस त्यांनी आपल्या चाणाक्ष बुद्धीने सोडवल्या होत्या. काही वेळातच त्यांची व्हॅन शहरातील एका आलिशान बंगल्याच्या गेटबाहेर येऊन थांबली. शहरातील एका प्रतिष्ठित नावाजलेले बिझनेसमॅन असलेल्या त्या गृहस्थांच्या बंगल्याचं गेट उघडत ते आत आले. साहेब, कसं काय येणं केलं? आपल्या बंगल्याच्या आवारात गार्डनमध्ये खुर्चीवर आपल्या पत्नीसोबत चहा घेत बसलेले त्या गृहस्थाने विचारलं. पण बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट जाणवत होता. सहजच इकडून जात होतो, म्हटलं जाता जाता चहा मिळतोय का पाहावं, म्हणत इन्स्पेक्टर साहेब समोरच्या खुर्चीवर बसले. त्यांच्या पत्नीनं साहेबांच्या हातात चहाचा कप दिला. तसं त्या गृहस्थाने विचारलं, बोला की साहेब, कामाचा ताण वाढला असेल ना? चहाचा एक घोट घेत साहेब म्हणाले, तो ताण निस्तरायचेच तर पैसे मिळतात पोलिसांना. सकाळीच एका रेप आणि मर्डर केस समोर आली. मुलीची अवस्था. ते बोलता बोलता क्षणभर थांबले आणि पुन्हा म्हणाले, बाकी तुमची दोन्ही मुलं कुठं दिसत नाहीत. इन्स्पेक्टर साहेबांचं बोलणं ऐकून ते काहीसे भांबावले. काहीसं अडखळतच ते म्हणाले, म मावशीकडे गेलेत. कंटाळली होतीत, म्हटलं राहा दोन तीन आठवडे. ठीक आहे, निघतो आम्ही. इतकं बोलून त्यांनी चहाचा कप खाली ठेवला आणि निरोप घेऊन बाहेर पडले. त्यांची व्हॅन शहरातील रस्त्यावर असलेल्या वाहनांच्या गर्दीतून पुढे सरकू लागली. कॉन्स्टेबल मात्र काहीसे अस्वस्थ नजरेनं साहेबांकडे पाहत होते. पाहत म्हणाले, साहेब, आपण चहा प्यायला त्यांच्या बंगल्यावर नक्कीच गेलो नव्हतो. त्यावर हसून साहेब म्हणाले, चहा नाही, त्यांनी एक अपराध केला आहे, त्याची त्यांना जाणीव करून देत त्या अपराधाचं प्रायश्चित्त करण्याची संधी द्यायला गेलो होतो. मला वाटलंच होतं, आजवर ड्रग्ज नाईट क्लबमध्ये छेडछाडच्या आरोपाखाली यांचा मोठा मुलगा कितीतरी वेळ सापडला, पण पैसे फेकून त्याला सोडवून आणलं. यावेळी सगळ्या सीमा पार केल्या आहेत. म्हणजे केस सॉल्व्ह झाली आहे म्हणायची? अजून नाही, पण लवकरच. प्रतीक्षा आहे उद्या येणाऱ्या रिपोर्टची. केस सॉल्व्ह होणार की डोक्याचा भुगा होणार ते उद्या समजेल, म्हणत त्यांनी ड्रायव्हरकडं पाहिलं. गाडी पुढे बॉईज हॉस्टेलवर घ्या. यावेळी कॉन्स्टेबलनी काही प्रश्न विचारले नाहीत. आत्ता फक्त साहेबांसमोर सारं काही पाहायचं इतकं ठरवलेलं. काही वेळातच पोलीस व्हॅन बॉईज हॉस्टेलच्या आवारात शिरली. एका मुलाच्या रूमचा नंबर काउंटरवर विचारला. तसं काउंटरवर असलेल्या व्यक्तीनं एका खोलीकडे बोट दाखवलं. झपाझप पावले टाकत साहेब आणि त्यांच्यासोबत दोन कॉन्स्टेबल चालत होते.
रिकाम्या व्हरांड्यातून चालताना शांत वातावरणात घुमणाऱ्या त्यांच्या पोलीस शूजचा आवाज हॉस्टेलमधील सर्व मुलांचं लक्ष वेधून घेत होता. दबक्या आवाजात मुलांची आपापसात चर्चा सुरू झाली. एका रूम शेजारी येऊन थांबत इन्स्पेक्टर साहेबांनी डोळ्यावरील काळे गॉगल्स काढले. तसं कॉन्स्टेबलनी दरवाजावर थाप दिली. दरवाजा उघडल्याचा आवाज आला. आत एक तरुण उभा होता. पंचवीशीतील असेल. हातपायांना प्लास्टर, बँडेज तर डोक्याला पांढरी जाळीदार पट्टी बांधलेली. डोळ्याखाली सूज आणि एकंदरीत त्याला पाहून लक्षात येत होतं की त्याला जबर मारहाण झाली होती. इन्स्पेक्टर साहेबांना समोर पाहून तो हतबल झाल्यासारखा समोर प्रश्नार्थी नजरेने पाहू लागला. आज सकाळी तुला डिस्चार्ज मिळाल्याचं समजलं. हो, थोड्या वेळापूर्वी रूमवर आली. तुला कोणी मारलं हे तुला नाही विचारणार, कारण तुला का आणि कोणी मारले हे माहिती आहे आम्हाला. पण ज्या मुलीला पळवून नेण्याच्या आरोपावरून तुला इतकी मारहाण करण्यात आली त्या मुलीची डेड बॉडी आज सकाळी आम्हाला मिळाली आहे. तिचा खून झाला आहे की आत्महत्या केली आहे हे उद्या रिपोर्टवरून समजेल. इन्स्पेक्टर साहेबांच्या तोंडातून बाहेर पडलेले ते शब्द ऐकून तो अगदी सुन्न झाला. कुणीतरी धारदार कट्यार खसकन काळजात घुसवावी, पण त्या मरत मरणयातनांना न ओरडता फक्त मुक्तपणे सहन करण्याशिवाय पर्याय नसावा अशीच अवस्था तिची झालेली. काळीज फाटलं होतंच, त्यातून सावरलाही नव्हता तोच दुसरा आघात झाला. इन्स्पेक्टर साहेब शांतपणे म्हणाले, तिच्यावर रेप झालाय, गँग रेप. तोही सलग दहा दिवस, कदाचित त्याहून जास्त. आरोपींची ओळखही पटली आहे. इन्स्पेक्टर साहेबांच्या तोंडातून बाहेर पडलेले ते शब्द ऐकून त्या तरुणाचा धीरच सुटला. तो जवळजवळ कोसळलाच, पण साहेबांनी त्याला सावरत त्याच्या बेडवर बसवलं. तिच्यासोबत कोणी, कुठे आणि कशासाठी हे सारं काही केलं ते आम्हाला समजलं आहे. पण आमच्यासमोर प्रश्न आहे की पोस्टमार्टमनंतर तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करायला कोणी समोर येईल की त्या शरीराला पोलिसांनाच अग्नी द्यावा लागेल. तुझं प्रेम होतं तिच्यावर, म्हणून इच्छा असेल तर तिला शेवटचं पाहू शकतोस. उद्या सकाळी दहापर्यंत सरकारी हॉस्पिटलमध्ये, दहानंतर आम्ही वाट पाहणार नाही. एवढं बोलून साहेब तिथून बाहेर पडले. तो तरुण मात्र सुन्न झालेला. क्षणात सारं काही संपलं होतं. उघड्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्नांची राख झालेली. जिच्यावर इतकं प्रेम केलं ती आता या जगात नव्हती. कॉलेजच्या बेंचपासून सुरू झालेला हा प्रवास त्यांच्या डोळ्यादेखत स्मशानभूमीत तिच्या पेटणाऱ्या चितेसोबत संपणार होता. क्रमश यापुढील कथा आपल्याला पुढच्या भागात ऐकायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो.